आगामी विधानसभेसाठी सर्वच पक्षांनी जोरदार तयारीला सुरुवात केली आहे. आता महाविकास आघाडी विरुद्ध महायुती अशी थेट लढत होणार असल्याचं स्पष्ट आहे. यामुळे कोणती जागा कोणत्या पक्षाला सुटणार याची उत्सुकता सर्वांना लागली आहे. सोलापूरमधील अकरा विधानसभेच्या जागा आहेत. त्या जागा महाविकास आघाडीमध्ये कोणत्या पक्षाला सुटू शकतात याचा आढावा राजनीती चॅनलने घेतला आहे. मंडळी, आमचे अपडेट्स लवकर मिळवण्यासाठी आपल्या हक्काच्या राजनीती चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सोलापुरात पंढरपूर, मंगळवेढा, दक्षिण सोलापूर, मध्य सांगोला या तीन जागांबाबत महाविकास आघाडीमध्ये तिढा आहे. पंढरपूर मंगळवेढासाठी राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट आग्रही आहे, तर काँग्रेसने ही जागा आम्हाला हवी यासाठी जोर लावलाय. दक्षिणसाठी काँग्रेस आणि शिवसेनेमध्ये चुरस आहे. मध्यसाठी माकप आणि काँग्रेस यांच्यात रस्सीखेच आहे. सांगोल्यासाठी ठाकरे गट आणि शेकाप यांच्यात द्वंद्व पाहायला मिळत आहे. सोलापूर जिल्ह्यात चार चार तीन असा फॉर्म्युला लागण्याची दाट शक्यता आहे. यामध्ये शरद पवार गट चार, काँग्रेस चार आणि शिवसेना ठाकरे गट तीन असे जागा वाटप होण्याची शक्यता अधिक आहे. काँग्रेसला अक्कलकोट, दक्षिण सोलापूर, पंढरपूर, मंगळवेढा आणि मध्यची जागा जाऊ शकते. यापैकी मध्यची जागा काँग्रेस आपल्या कोट्यातून माकपला सोडण्याची शक्यता आहे, तर शरद पवार गटाला माढा, माळशिरस, मोहोळ आणि सांगोला या जागा मिळू शकतात. यापैकी पवार गट आपल्या कोट्यातून सांगोल्याची जागा शेकापसाठी सोडू शकतं. ठाकरे गटाला बार्शी, उत्तर सोलापूर आणि करमाळा या तीन जागा मिळू शकतात. यामध्ये उत्तरमधून ऐनवेळी महेश कोठे ठाकरे गटात प्रवेश करू शकतात. अशीच परिस्थिती करमाळ्यामध्ये होऊ शकते. ऐनवेळी नारायण पाटील हे पुन्हा स्वगृही म्हणजे ठाकरे गटात जाऊ शकतात.